नमस्कार. नुकताच शरदचंद्र पवार साहेबांचा दौंड तालुक्यातील दुष्काळी भागामध्ये दौरा झाला. खरं तर दौंड तालुक्याचा दुष्काळ हा मानवनिर्मित आहे. या दुष्काळाचं जर कायमस्वरूपी उच्चाटन करायचं असेल तर कृष्णा खोऱ्यातील आपल्या हक्काचं पाणी हे आपल्याला मिळलं पाहिजे, ही खरी समस्या आहे. कृष्णा खोऱ्यामध्ये टाटाची जी धरणं आहेत, जे पाणी ब्रिटिशांच्या कालावधीमध्ये टाटानं करार करून स्वतःच्या फायद्यासाठी वापरलं, ते पाणी आपल्या हक्काचं हे आपल्याला मिळालं पाहिजे. याच्यासाठी एक संघर्ष उभा करणं ही काळाची गरज आहे. आणि याच विषयावर पाण्याचं नियोजन आणि आपल्या हक्काचं पाणी यासाठी संवाद साधण्यासाठी आगामी कालावधीमध्ये मी आपल्याला भेटण्यासाठी येत आहे. आपल्याशी हितगुज करून या विषयामध्ये एक संघर्ष उभा करणं हा या मागचा माझा उद्देश आहे. तरी या लढ्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं ही आपणा सगळ्यांना मी विनंती करतो. ज्यांचं दौंड तालुक्यावर प्रेम आहे त्या सर्वच समाजामध्ये काम करणाऱ्या विविध क्षेत्रातील मान्यवरांना या निमित्तानं आपणा सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळेजण या अभियानामध्ये सहभागी व्हा व दौंडच्या पाण्याचा आणि दौंडच्या दुष्काळाचा प्रश्न कायमचा मिटवा. आपणास पुन्हा एकदा विनंती.